शिंदे गटाचे रामदास कदम हे मंत्रिपदावर असताना त्यांनी सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून जे 12 ते 13 घोटाळे केले आहेत ते बाहेर काढणार आहे, असा गौप्यस्फोट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केला आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे नेते अनिल परब यांनी मिंधे गटावर आणि भाजप नेत्यावर जोरदार निशाणा साधला. त्यावेळी त्यांनी रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील एका भूखंडाचा दाखला दिला. मिंधे गटाचे रामदास कदम यांच्यावर जोरदार हल्ला करताना अनिल परब म्हणाले की, रामदास कदम यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा गैरफायदा घेतला आहे. यात शासकीय अधिकाऱ्यांचा सहभाग असल्याशिवाय हे असले घोटाळे होऊच शकत नाहीत. मी आता रामदास कदमांचे 12 ते 13 घोटाळे बाहेर काढणार आहे. यातील दोन प्रकरणांची कागदपत्रे मी किरीट सोमय्या यांना देणार आहे. किरीट सोमय्या हे महाराष्ट्राचे अण्णा हजारे आहेत. माजी मंत्री रामदास कदम यांच्यासह त्यांच्या मुलांच्याही घोटाळ्यांची चौकशी करावी, अशी मागणी अनिल परब यांनी पत्रकार परिषदेत जाहीरपणे केली आहे.